नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा बातमीबद्दल बोलणार आहोत ज्याने अख्खं हॉलिवूड हादरून टाकलंय. Netflix ने एक असा गेम चेंजिंग करार केलाय जो मनोरंजन विश्वाच्या इतिहासातला एक सगळ्यात मोठा करार ठरू शकतो. चला तर मग या मोठ्या घडामोडीच्या आत डोकावून पाहूया. सुरुवात करूया त्या आकड्याने जो ऐकूनच धक्का बसेल. तब्बल 6.47 लाख कोटी रुपये. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. ही आहे त्या ऐतिहासिक कराराची किंमत. या एका आकड्यावरूनच आपल्याला कल्पना येते की ही डील किती प्रचंड मोठी आहे. आणि ही आहे ती ब्रेकिंग न्यूज. Netflix ने अधिकृतपणे वॉर्नर ब्रदर्स डिस्कव्हरीची सगळी मालमत्ता विकत घेण्याचं ठरवलंय. म्हणजे विचार करा, इंडस्ट्रीमधले दोन महाकाय प्रतिस्पर्धी आता एकाच छताखाली येणार आहेत. ठीक आहे, तर ही डील नेमकी झाली कशी? ही गोष्ट वाटते तितकी सरळ नव्हती. या करारासाठी एक मोठी शर्यत लागली होती, एक बोलीची लढाई झाली होती आणि त्यात Netflix ने जबरदस्त बाजी मारली. ही लढाई खरंच खूपच इंटरेस्टिंग होती. बघा, Netflix ने प्रति शेअर तब्बल $28ची बोली लावली, तर दुसरीकडे त्यांचा कट्टर प्रतिस्पर्धी पॅरामाऊंट फक्त $24पर्यंतच पोचू शकला. यावरूनच दिसतंय की Netflix ला ही डील किती हवी होती. आता जरा या कराराच्या तपशिलात जाऊया. या डीलची एकूण किंमत आहे 72 अब्ज डॉलर्स, जी कॅश आणि स्टॉक अशा दोन्ही स्वरूपात दिली जाणार आहे. आणि हो, हे सगळं प्रत्यक्षात याला थोडा वेळ लागेल. साधारणपणे 2026च्या तिसऱ्या तिमाहीपर्यंत हा करार पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. बरं, पण इतके प्रचंड पैसे मोजल्यानंतर Netflix च्या हाती नेमकं लागलं तरी काय? ही फक्त एक कंपनी नाहीये, तर हा मनोरंजनाचा एक मोठा खजिनाच त्यांच्या हातात आलाय. या करारामुळे वॉर्नर ब्रदर्सचे अजस्र स्टुडिओज, HBO मॅक्ससारखा स्वतःचा एक मोठा स्ट्रीमिंग जायंट असलेला प्लॅटफॉर्म आणि त्यांचं संपूर्ण TV production unit हे सगळं आता झालंय Netflix चं. म्हणजे आता Netflix स्वतःचं अजून दमदार कंटेंट बनवू शकेल. आणि आता खरी गंमत. विचार करा, हॅरी पॉटरची जादू, गेम ऑफ थ्रोन्सचं राजकारण आणि DC कॉमिक्सचे बॅटमॅन, सुपरमॅनसारखे सगळेच्या सगळे सुपरहिरो, या सगळ्या आयकॉनिक फ्रँचायझी आता Netflix च्या गोटात सामील झाल्या आहेत. म्हणजे भविष्यात यावर आधारित नवीन चित्रपट आणि सिरीज आपल्याला Netflixवरच दिसू शकतात. पण Netflix ने एवढा मोठा डाव का खेळला असेल? इतकी मोठी रक्कम गुंतवण्यामागे नक्कीच त्यांचा काहीतरी मास्टर प्लॅन असणार. चला, हीच रणनीती आता समजून घेऊया. यामागे Netflix ची एक स्पष्ट त्रिसूत्री आहे. एक, डिझनी आणि पॅरामाऊंटसारख्या स्पर्धकांना थेट टक्कर देऊन मागे टाकणं. दोन, हॅरी पॉटरसारख्या लोकप्रिय कंटेंटचे हक्क कायमचे आपल्याकडे ठेवणं. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटेंटसाठी दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वतःच कंटेंट King बनणं.
आणि इंडस्ट्री एक्सपर्ट्सही हेच म्हणणं आहे की ह्या करारामुळे हॉलिवूडमधलं Netflixचं स्थान इतकं मजबूत होईल की त्यांना टक्कर देणं इतरांसाठी जवळपास अशक्य होऊन बसेल. म्हणजे आता Netflix फक्त एक प्लॅटफॉर्म नाही, तर हॉलिवूडमधले एक महाशक्ती बनली आहे. ओके, हे सगळं झालं कंपन्यांचं. पण या सगळ्याचा आपल्यावर, म्हणजे सामान्य प्रेक्षकांवर काय परिणाम होणार? आणि खास करून आपल्या भारतीय दर्शकांसाठी याचा नेमका अर्थ काय आहे? हाच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मग प्रश्न हाच आहे की या महाकरारामुळे भारतीय प्रेक्षकांच्या मनोरंजनाच्या सवयींमध्ये काय बदल होणार आहे? त्यांच्या हाती काय नवीन लागणार आहे? सगळ्यात मोठा आणि थेट परिणाम म्हणजे आता आपल्याला वेगवेगळ्या सबस्क्रिप्शन घेण्याचा त्रास वाचू शकतो. विचार करा, HBOचे गेम ऑफ थ्रोन्ससारखे शोज, DCचे चित्रपट आणि वॉर्नर ब्रदर्सची अख्खी लायब्ररी, हे सगळं काही एकाच ठिकाणी म्हणजे Netflixवर उपलब्ध होण्याची दाट शक्यता आहे. पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. सगळा बेस्ट कंटेंट एकाच प्लॅटफॉर्मवर मिळणं ही आपल्यासाठी एक मोठी सोय आहे की मनोरंजनाच्या दुनियेत एका मोठ्या कंपनीच्या मक्तेदारीची सुरुवात आहे, याचा विचार नक्की करायला हवा.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.